नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक असा व्हिडिओ जो सध्या social media वर धुमाकूळ माजवतोय. बिहारमधल्या खोडकर मुलांनी रस्त्यावर एका नागिनीला पाहिलं आणि मग त्यांनी काय केलं? त्यांनी फोनवर वाजवली बीन. पण पुढे जे घडलं ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. तर चला जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य. आणि तो हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही गोष्ट आहे बिहारमधली. काही खोडकर मुलं रस्त्यावर फिरत होती आणि अचानक त्यांना दिसली एक नागिन. आता ही नागिन रेंगाळत रस्त्यावरून जात होती. सामान्य माणूस असता तर कदाचित घाबरून पळाला असता, पण हे बिहारचे मुलं होते भाई. त्यांनी ठरवलं, चला थोडी मजा करूया. आणि मग त्यांनी त्यांच्या फोनमधून काय वाजवलं? नागिन धून. हो, तीच प्रसिद्ध बीनवाली धून जी आपण सगळ्यांनी कधी ना कधी ऐकलीच आहे. आता या मुलांनी फोनवर बीन वाजवायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य, ती नागिन खरंच त्या धूनवर डोलायला लागली. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, साप अगदी हळूहळू डोकं हलवतोय, जणू तो खरंच त्या बीट्सवर नाचतोय. पण थांबा, या व्हिडिओमागचं सत्य काय आहे? खरंच साप नागिन धुनवर नाचतात का? तज्ज्ञ सांगतात की सापांना संगीत ऐकू येत नाही, पण ते हवेतल्या कंपनांना संवेदनशील असतात. म्हणजे ती बिनवाली धून नाही, तर मुलांच्या हालचालींमुळे साप डोलत होता. आणि हो, ही नागिन धून 90च्या दशकातल्या TV शोजमुळे इतकी प्रसिद्ध झाली की आजही ती सगळ्यांच्या मनात आहे. तर मित्रांनो, हा होता बिहारच्या या खोडकर मुलांचा आणि त्यांच्या नागिन डान्सचा व्हायरल व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही असता तर सापासमोर बिन वाजवली असती का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा मजेदार व्हायरल व्हिडिओजसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हायरल व्हिडिओ स्टोरीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सेफ रहा, सापांपासून दूर रहा. नमस्कार.